सोल्युशनमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्व शेतकरी बांधवांचं मी स्वागत करतो. नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपण आज आपल्या आले पिकाला पहिली फवारणी ही घेत आहोत. आपल्या आले पिकावर येलो स्पॉट आणि म्हणजे बॅक्टेरियल करपा, बॅक्टेरियल स्पॉ इन्फेक्शन आणि करपा हे दोन्हीची म्हणजे अनेक काय रस शोषक कीटकांनी काय केलेलं आहे शेतकरी मित्रांनो की पानाला जे आहे ते पानातला जो रस शोषून घेतलेला आहे, हे बघा, हा रस शोषून घेतलेला आहे आणि खालच्या साईडला त्या पानाच्या शिरामध्ये रस शोषक कीटक कीटक काय करतात की त्याचा रस शोषतात. रस शोषल्याच्या नंतर ती जी हे आहे पान ते वरच्या सा साईडला डाऊन होऊन आणि स समोरून वाळत वाळत येत असतं. तर याच्या या या याच्यावर आपण म्हणजे जे थ्रिप्ससाठी जे आपण औषधं घेतो किंवा कीटकनाशक घेतो त्याचा आपण याच्यामध्ये वापर करून आपण फवारणी घेत आहोत. आज आपली ही पहिली फवारणी आहे आपल्या या आपला खोड्या प्लॉटसाठी. आणि पहिल्या फवारणीमध्ये आपण तीन प्रकारचे औषधे घेतलेले आहे आणि आपल्याला थोडे फवारणीसाठी डिले झाला कारण आपले नवीन लागवडीचा हंगाम चालू होता आणि त्यावेळेस आपल्या आल्याची कंडिशन ही चांगली होती. वरतून जास्त पाऊस झाला आणि कीटकांचा पाऊस आला की कीटकं येतात पा पावसाबरोबर, कारण की ती इम्युनिटी तयार होते, ते वातावरण तयार होतं आणि ते कीटकांसाठी पोषक वातावरण असं तयार होतं. त्या अनुषंगाने आपण काय केलं की फवारणी आपली थोडीशी लेट झाली. हीच फवारणी आपली पंधरा दिवस आधी पाहिजे होती. तर आपण पहिल्या फवारणीमध्ये आपण जे औषध घेतलेले आहे ते मी तुम्हाला थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांचा खोडवा प्लॉट आहे आणि सगळ्या शंभर टक्के जेवढे खोडवे आहे त्यांची हीच कंडिशन आहे, म्हणजे करपा आणि करप्याबरोबर येलो स्पॉट आणि अशी प्लॉट हे पिवळे पडत आहे. तर त्या अनुषंगाने मी जी फवारणी घेतली, मी आंतरप्रवाही प्लस म्हणजे कॉन्टॅक्ट प्लस सिस्टमॅटिक असं फंगीसाईड घेतलेलं आहे आणि त्यामध्ये कॉन्टॅक्ट इन्सेक्टिसाईड एक घेतलेलं आहे. तर बघू आपण कोणकोणते औषधं आहेत. फवारणी आपण चार्जिंगच्या पंपाने ही फवारणी करत आहोत. वीस लिटरचा चार्जिंगचा पंप आहे, हे बघा. शेतकरी मित्रांनो, आपण जे व्हिडिओमध्ये बघत आहात हे औषध आपण फवारणीसाठी घेतलेलं आहे. आपण पहिलं औषध बघू, हे कीटकनाशक आहे, कराटे आहे. कराटे त्याच्यामध्ये लांबडो सायलाथ्रिन आहे पाच टक्के. कराटे हे थ्रिप्ससाठी चांगलं काम करतं, अळाईसाठीही काम करतं. त्यानंतर आपण त्यामध्ये स्कोर घेतलेला आहे. स्कोर हे आपले जे येलो स्पॉट आहे आणि बॅक्टेरियल करपा आहे त्यासाठी काम करतं. याच्यामध्ये डायप डायपोकोनाझोल आहे पंचवीस टक्के आणि हे एक सिस्टमॅटिक फंगीसाईड आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजे सिस्टमॅटिक फंगीसाईड म्हणजे हे पानावर पडल्याच्या नंतर मुळापासून जाऊन पूर्ण झाडात त्याचं सर्क्युलेट होऊन आणि याचा रिझल्ट हा बारा ते तेरा दिवस असतो. आणि त्यानंतर आपण हे कवच घेतलेलं आहे. कवच हे आपलं स सर्व शेतकरी बांधवाला माहीत असेल, हे बॉ बॉर्ड स्पेक् स्पेक्ट्रम फंगीसाईड आहे आणि याचा रिझल्टही चांगला आहे. याच्यामध्ये क्लोरो क्लोरोथानो थायलोनिल पंच्याहत्तर टक्के आहे घुलनशील पावडर. आणि हे आपण तिन्ही जे औषधं आहे ते सिजंटा कंपनीचे औषधही घेतलेले आहे. आणि शेतकरी मित्रांनो, एक सांगू इच्छितो की औषधाचा वापर करत असताना नेहमी सिजंटा, बी एस एफ, बायर ह्या कंपन्यांचेच औषधं घ्या घेत जा, जेणेकरून आपले दोन पैसे शिल्लक जातात. पण मग आता ही फवारणी आहे सातशे आठशे रुपयाची फवारणी, कारण कराटे एकदम स्वस्तात बसतं. स्कोर कवच हे पाचशे सहाशे रुपयापर्यंत जातं. हे पाच टाक्याची फवारणी आहे, म्हणजे आपण स्कोर आहे शंभर एम एल, अडीचशे ग्रॅम कवच आहे आणि अडीचशे एम एल अडीचशे अडीचशे एम एल आपलं कराटे आहे. शेतकरी मित्रांनो, फवारणीचं स्वरूप असं आहे, अडीचशे ग्रॅममध्ये म्हणजे पा पाच टाक्या तुमचं हे पंप होतात वीस लिटरचे आणि शंभर एम एल स्कोर ते आपल्याला एक एका टाकीला आपल्याला वीस एम एल वापरायचं आहे. आणि कराटे आपल्याला हे एका टाकीला तीस ते पस्तीस एम एल तुम्ही किंवा चाळीस एम एल हे घेऊ शकता, जास्त पडलं तरी काही अडचण नाही. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे हे असेल आपले खोडव्याचे प्लॉट असतील त्यांनी फवारणी घ्या, जेणेकरून प्लॉट मेंटेन ठेवा. भावाचा दर काय वाढेल किंवा असाच राहील किंवा आपला माल वाढणं हा गरजेचं आहे.